मिरजेत मंगलमूर्ती नवरात्र उत्सव मंडळ दुर्गामाता मंदिर येथील नूतन रथाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पूजन करून उद्घाटन आगामी नवरात्र उत्सव रथ उत्सवाने साजरा करण्यात येणार आहे. मंगलमूर्ती नवरात्र उत्सव मंडळ दुर्गामाता मंदिर वाळवे गल्ली येथील नूतन रथ तयार करण्यात आलेला आहे. आज या नूतन रथाचे पूजन माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाजपचे नेते मकरंदभाऊ देशपांडे, माजी नगरसेवक गणेशदादा माळी, पांडुरंग कोरे, मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष विलासराव देसाई, नवरात्र उत्सव मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक कार्यकर्ते उपस्थित होते. यावर्षी रथ उत्सवाने नवरात्र उत्सव साजरा केला जाणार असून हा रथ अहिल्यानगर येथून ट्रॅक्टर ट्रॉलीवर तयार करण्यात आलेला आहे. हा रथ अत्यंत सुंदररित्या तयार करून दुर्गादेवीच्या चरणी अर्पण करण्यात आला आहे आणि यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, मकरंदभाऊ देशपांडे यांच्यासह मान्यवरांच्या मंडळांकडून सत्कार करण्यात आला. वाळवे गल्ली दुर्गामाता मंदिर येथे दरवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असून नऊ दिवस देवीचे विविध रूपात आरास केली जाते. Bureau report, S B N Marathi, Miraj.